वाले गाड्या झुपलेत का?
आणि 40 वाले तयारी लागायचे.
45.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मैदानातील गाडी क्रमांक 29 सुटला. 29 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. गाड्यावरती लक्ष द्यायचे. कोण होतोय सेमी साठी पात्र? जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ आहे. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर गाडी पळते, अतिशय सुंदर आणि आप्पाच निर्विवाद वर्चस्व.
घ्या निकाल घ्या.
गाडी क्रमांक 29 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न आरव दियांश ग्रुप चिक्या फॅन्स क्लब कारुंडे या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या आप्पाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली. उजवीला पाला सौ उर्मिला माणिक शेठ गायकवाड, मथुरा फार्मा चिंचाळे, बापूशेठ आंबेकर वडकी आणि कुमार अवतार पवार यांचा अर्जुन पाला आणि डावीला समित.